होमगार्डच्या समय सूचकतेमुळे वाचले महिलेचे प्राण. पवनार धाम नदीच्या पात्रातील घटना. ऋषीपंचमीचे हिंदू धर्मात आगळे वेगळे महत्त्व आहे. त्यानिमित्त महिला नदी पात्रात अंघोळ करून ब्राह्मणाच्या हाताने ऋषीची पूजा अर्चना करून मोठ्या प्रमाणात दानधर्म करतात. आज ऋषीपंचमीनिमित्त धाम नदी तीरावर अंघोळीसाठी महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. याच गर्दीत धाम नदीतील गायमुख डोहात उज्ज्वला दिलीप लोणारे वय वर्ष पंचावन्न, राहणार वरोरा, जिल्हा चंद्रपूर येथील महिला पूजा करताना पडली. तेथे उपस्थित असलेले सेवाग्राम पोलीस स्टेशनचे होमगार्ड प्रफुल्ल मुंगले व निकेश म्हैसकर या दोन होमगार्डनी आपल्या जीवाची पर्वा न करता महिलेला डोहातून सुखरूप बाहेर काढले. मागील महिन्यातच धाम नदी पात्रात दोन तरुणांचा नदीच्या प्रवाहात वाहून गेल्याने मृत्यू झाला होता. आज सुद्धा महिलेचा जीव जाता जाता होमगार्डच्या समय सूचकतेमुळे वाचलाय. महिलेचा जीव वाचवल्यामुळे प्रफुल्ल व निकेशचे सर्वत्र कौतुक होत आहे. SAHASIK NEWS TWENTY FOUR, Satish Avachat, Pavnar.